आई वला इज ना तू इ वला इज होत आ मु मु वला इज ना क वला इज ना मु मु वला इज ना माते सीट आसनी तू दे इज <laughs> <laughs> ना कीता कीता कॉल कीता ओ वदिना गोम मु दीजे वदिना मु इता भोका क दे शिकस थरे मा दाल सुदाल रस दाल मा दाल सुद

Malaga